सर्वांना नमस्ते. तर पहा, CTET एक्झामिनेशनविषयीची महत्त्वाची अपडेट तुम्ही पाहिलेली असेल की पहा, जे एक्झामिनेशन सिटी आहे ती पहा डिक्लेअर झालेली आहे. तसेच तुमची परीक्षा नेमकी कोणत्या तारखेला असेल, तर हे तुम्हाला एक जी प्री ॲडमिट कार्ड आहे त्याच्या माध्यमातून समजते. त्यासाठी तुम्हाला लॉग इन करायचे आणि लॉग इन करून तुमची परीक्षा 7 तारखेला आहे की 8 तारखेला आहे तर हे तुम्हाला समजेल. तसेच कोणत्या शहरामध्ये आहे, कारण बऱ्याच जणांना पहा शहरही म्हणजे लांब लांबचे आलेले आहेत, म्हणजे तुमच्या जवळ जो काही ॲड्रेस असेल त्याच्यानुसार आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही ते आधीच बघा आणि जरी पहा शहर थोडंसं लांब आलेलं असेल तरी पहा परीक्षेला जाण्याचा म्हणजे विचार करा. लगेच परीक्षा कॅन्सल करायची का जायचंच नाही असा विचार करू नका, ज्याच्यामुळं अभ्यासावरती पण परिणाम होऊ शकतो. तर बघा, म्हणजे डिसेंबर 24मध्ये सुद्धा पहा असंच झालं होतं. दोन वेळेस पहा 2 दिवस परीक्षा चाललेली होती. आता 2 दिवस परीक्षा म्हणजे ही तुमची 2 दिवस तुम्हाला जाण्याची गरज नाही. तर बघा, जर समजा तुमचा पेपर पहिला आणि पेपर दुसरा तुम्ही भरलेला असेल तर तुमची 7 तारखेला किंवा 8 तारखेला या दोन्ही दिवसापैकी एका दिवशी परीक्षा असेल. जर तुमचा पेपर फक्त एकच कोणता तरी असेल, पेपर पहिला किंवा पेपर दुसरा, तोही तुमचा 7 किंवा 8ला असेल, तर हे तुम्हाला त्या प्री ॲडमिट कार्डवरती पण समजेल. त्यासाठी तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन ID, password टाकून तुम्ही लॉग इन करायचं आहे आणि तुमचं ॲडमिट कार्ड, ते प्री ॲडमिट कार्ड आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता परीक्षेच्या आधी 2-3 दिवस तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे म्हणजे फायनल ॲडमिट कार्ड, तर ते तुम्हाला उपलब्ध होईल आणि त्याच्यामध्ये तुमची त्या शहरामध्ये म्हणजे समजा तुमचं जर पुणे सेंटर असेल किंवा मुंबई सेंटर आलेलं असेल किंवा म्हणजे छत्रपती संभाजीनगर सेंटर आलेलं असेल, तर त्या शहरामध्ये तुमचं सेंटर म्हणजे परीक्षा सेंटर कोणतं आहे, म्हणजे कोणती शाळा असेल किंवा कोणतं कॉलेज वगैरे असेल, तर ते त्याच्यामध्ये पण मेन्शन असतं, वेळ मेन्शन असते. ते फायनल तुमचं ॲडमिट कार्ड पण समजायचं. हे ॲडमिट कार्ड हे फायनल नाही, याच्यावरती फक्त शहर नमूद असेल आणि सगळ्यात महत्त्वाची तुमची जी परीक्षेची दिनांक आहे ती पण मेन्शन असणार आहे. आता बघा, परीक्षा ही डिक्लेअर झाली आहे, म्हणजे डिक्लेअर तर झालीच होती, परंतु 7 तारखेला पण असणार आहे. त्याच्यामुळे काही जणांची 7 तारखेला असेल, काही जणांची पण 8 तारखेला असेल. लांबचं सेंटर आलेलं असेल तर परीक्षा द्यायची का नाही द्यायची या विचारामध्ये आपण आपला अभ्यास थोडासा मागं पडू शकतो. त्यामुळं म्हणजे सेंटर जरी लांब आलेलं असेल तरी तुम्ही ग्रुपने वगैरे जाऊन परीक्षा द्यावी, ज्याच्यामुळे तुम्ही जो काही आत्तापर्यंत अभ्यास केलेला आहे त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ठीक आहे. तसेच या ठिकाणी बघा, आपले काही जे लेक्चर होते पाठीमागील 2-3 दिवसापासून बंद आहेत, कारण माझा थोडासा अपघात झाला होता आणि त्याचं ऑपरेशन माझं कालच झालं, त्याच्यामुळे मी आता थोडंसं व्यवस्थित आहे. 2-3 दिवसानंतर आपले जे लेक्चर आहे ते परत नेहमीप्रमाणे पण सुरू होतील. त्यामुळे तुमच्या तयारीमध्ये सुद्धा या ठिकाणी, कारण एवढे दिवस आपल्याला गॅप घेता येणार नाही, त्यामुळं आपण लवकरच सुरू करतो आहे. फक्त तुमची जे काही रिव्हिजन वगैरे असेल तर तुम्ही गोष्टी करून घ्या, कारण रिव्हिजन असणं शेवटच्या दिवसामध्ये रिव्हिजन असणं खूप गरजेचं आहे. टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन नसेल केली तर आपल्या ऑनलाईन अभ्यासची टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करून घ्या, कारण शेवटच्या दिवसामध्ये प्रॅक्टिस असणं खूप गरजेचं आहे. फक्त तुम्ही जर समजा मॅरेथॉन वगैरे बघितलं तरी चालतील, परंतु टेस्ट सिरीजमुळं काय होतं की तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणी तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करता येतं आणि मग त्याच्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला पण नक्कीच परीक्षेमध्ये होत असतो. परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीनेच असणार आहे.
ऑनलाईन परीक्षा नाही, कारण बरेच जण म्हणतात की 2 दिवस परीक्षा म्हणजे ऑनलाईन परीक्षा आहे का, तर ऑफलाईन परीक्षा असणार आहे. फक्त 2 दिवस म्हणजे संख्या जास्त असल्यामुळे, विद्यार्थ्यांची संख्या ही परीक्षेला बसलेल्यांची जास्त असल्यामुळे 2 दिवसाची परीक्षा असेल. आपल्या सर्वांना या ठिकाणी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि पण लवकरच आपण भेटूया शॉर्टच्या माध्यमातून. शॉर्टसुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड होतील. जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत तरी किमान तुम्हाला शॉर्टच्या माध्यमातून मी गाईड करेल आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी डिस्चार्ज झाला की नेहमीप्रमाणे जे मॅरेथॉन वगैरे आहेत त्या सुद्धा होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.